औशाच्या विकासासाठी मी आणि अभिमन्यूजी एकत्र आलोय, माजी मंत्री बसवराज पाटील यांची ग्वाही. मला या मतदारसंघात 10 वर्ष आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि या 10 वर्षात या ठिकाणी विकास कामं केली. त्या तुलनेत या 5 वर्षात आमदार म्हणून अभिमन्यू पवार यांनी निश्चित अधिक कामं केली आहेत. हा तालुका विकासापासून वंचित राहिलेला आहे. त्यामुळे येथील विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी अभिमन्यू पवार यांच्यासारख्या आमदारांना या ठिकाणी काम करण्याची संधी देण्याची गरज आहे. योगायोगानं राज्यात चांगले लोक एकत्र येऊन हे सरकार निर्माण झालं आणि औशात विकासासाठी मी व अभिमन्यू पवार एकत्र आलो. आम्ही एकत्र येणं हा चांगला योग असून औशाच्या भविष्यासाठी पुन्हा अभिमन्यूजींना संधी द्यावी असं आवाहन माजी मंत्री बसवराज पाटील यांनी केले. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार अभिमन्यू पवार यांच्या प्रचारार्थ औसा तालुक्यातील मातोळा इथं दिनांक 14 रोजी आयोजित प्रचार सभेत बोलताना केले. यावेळी मंचावर आमदार अभिमन्यू पवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय कोळपे, भाजपचे तालुका अध्यक्ष सुभाष जाधव, ॲडव्होकेट श्रीकांत सूर्यवंशी, शिवसेनेचे तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, प्राध्यापक सुधीर पोद्दार, बसवराज धाराशिवे, हणमंत राचट्टे, संगायो समितीचे अध्यक्ष काकासाहेब मोरे, शिवाजी भोसले, संजय भोसले, दिनकर मुंगळे, तुराब देशमुख आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुढे बोलताना माजी मंत्री बसवराज पाटील म्हणाले की निवडणूक आली की मातोळा येथील लोकांना भेटावेसं वाटतं. एका वेगळ्या इतिहासाचं हे गाव असून वेगळी प्रेरणा या गावातून मिळाली आहे. त्यामुळे अभिमन्यू पवार व मी ही प्रेरणा व आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. एक चांगला विचार लोकांमध्ये मांडण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं केला असून आमदार अभिमन्यू पवार यांच्या माध्यमातून मतदारसंघात चांगलं विकास कामं केली जात आहेत. तुम्ही या काळात माझंही काम पाहिलंय, 5 वर्षात आमदार अभिमन्यू पवार यांचंही काम पाहिलंय, आणखी दुसऱ्याचंही काम पाहिलंय, त्यांचं नाव मी घेणार नाही असा टोला विरोधकांना लगवत एकंदरीत या सर्व गोष्टींचा विचार करून हा तालुका विकासाच्या पटरीवर ठेवण्यासाठी काम करणारी व्यक्ती निवडून देणं काळाची गरज आहे. त्याच्याकडे आपण पाहावे. आपण अन्यथा जर भरकटलो तर येणारी पिढी आपणाला माफ करणार नाही. हे स्पर्धेचं युग आहे. आपल्या तालुक्याचा विकास करून आपला तालुका समृद्धीच्या मार्गावर घेऊन जाण्याची गरज आहे. ते काम कधी घडतं? तुमच्या मतदानावरून घडतं. त्यामुळे ते मतदान म्हणजे अभिमन्यू पवार यांच्या विकासाला मतदान आहे. या मतदारसंघात माझी व अभिमन्यू पवार यांची कामातून व विचारातून ओळख निर्माण झाली.
म्हणून विकास आणि चांगल्या विचाराला प्रेम करणारे लोक या भागातील आहेत असं सांगून अभिमन्यू पवार यांना मतदान म्हणजे विकासाला मतदान, अभिमन्यू पवार यांना मतदान म्हणजे सर्व धर्म समभावला मतदान, अभिमन्यू पवार यांना मतदान म्हणजे एका चांगल्या लोकप्रतिनिधीला मतदान, अभिमन्यू पवार यांना मतदान म्हणजे या लोकाभिमुख सरकारला मजबूत करण्यासाठी मतदान. म्हणून आपले मत कुठंतरी वाया जाऊ न देता एका चांगल्या कामाला मतदानाच्या रूपानं या लोकशाहीला मदत झाली पाहिजे. या सदसत विवेक बुद्धीनं स्मरून हे मतदान केलं पाहिजे आणि मला खात्री आहे आमदार अभिमन्यू पवार यांच्या रूपानं एक विकासाचा लोकप्रतिनिधी आपण प्रचंड बहुमतानं निवडून देणार आहोत, असा विश्वास यावेळी बोलताना माजी मंत्री बसवराज पाटील यांनी व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.